वा बघा कसला भारी, एक नंबर.
बघा मस्त वाफ आली बघा.
आहा, हा पडवल बघा सापासारखा आहे, केवढा मोठा, इथपर्यंत गेला. आता पान आहे ना थोडासा केलीचा असं फोलून घ्यायचा, म्हणजे आपण जेव्हा तो बांधू ना मच्छी आपण त्याच्यामध्ये तर तुटणार नाही, एकदम मऊसूत होईल. तर इकडे पाहू शकता मच्छीवाली बाय आली आमची आणि मस्त असं म्हावरा आणलेला आहे बघा. ढोमा, मांदेली, ककरी आहे आणि ह्या इकडं म्हाकले आहे बघा, असं आणलेलं आहे. काय दुसरं काय येत नाही काय गो? हे लेपाने तेच येतं.
काय नाही मांदेल येतात, डोमा येतात, कोलबी येते,
हां, कोलबी पण येतं ना? कोलबी जाड लालवाली का सफेदवाली कुठले येतं?
सफेदवाली पण येते, लाल पण येते, जाली लेपा येते.
हां, आता मस्त असं बघा ताजा ताजा म्हावरा आहे एकदम. हा बघा मस्त ढोमा बघा किती गावाला आमच्या एकदम फ्रेश म्हावरा. आता एवढा सगळा म्हावरा घेतला तर आपण ह्याच्यात रेसिपी पाहूया.
काय नाही आली.
आमच्या गावाला असा मस्त ताजा ताजा म्हावरा एकदम. झा एक वाजलाय पावणे एक आणि आमच्याकडे अशी मच्छीवाले येतं, म्हणजे मच्छी घेतलेलं पटकन लोक अशी जेवतात जेवण बनवून फटाफट. आणि तर आता इथं मी असा म्हावरा घेतलेला आहे. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि मी गावी आहे. तर मच्छीवाले आलेले आणि त्याच्यापासून आपण म्हाकुल्या घेतलेल्या आहेत आणि ढोमा घेतलेला आहे. ते गावचा बघायला तर हिरवा असा वातावरण मस्त. इकडे बघा ही भाजीची तेरी हिला बोलतात तुळशी, बघा कसल्या भारी झाल्यात, एक नंबर अशा. आणि इकडे खाली आमचा हे साईडला असं गाव, आंबवली गाव, मस्त हिरवागार नजारा गावचा बघा. आणि इकडे आमच्या दरवाजासमोर पण मस्त असं झाड आहे बघा एक, इकडं पण हा आहे आणि त्या साईडला पण आहे झाड. इकडं पडवला, इकडं हे साईडला हा एक मस्त केवढा पडवला आहे बघा, असं केवढा लांब लचक एवढा असं बांधून ठेवलेलं आहे त्याला बघा, केवढा मोठा आहे पडवल. ही बघाल ना, ही दारची भाजी मस्त गावाला आहे बघा, ताजी ताजी अशी भरपूर आहे. इकडे दारची भाजी आहे, इकडे भेंडी आहेत. गावाला बघा काय लावल्यावर भेंडी भेंडी होतात सगळे मस्त. हे बघा पडवलं आल्यात, हा पडवला बघा सापासारखा आहे, केवढा मोठा, इथपर्यंत गेलाय. किती पडवले आले तिला, एक दोन तीन चार पाच सहा असं इथं पडवले आले, छोटे छोटे पडवले आले. आमच्या तिकडे जाऊया आपण, केळीचं पान आहे ना, केळीचं पान तोडून घेऊया, आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आणि इकडे आमच्या तुळशी बघा, मला तुळशी बघूनच खूप भारी वाटतं. इथं बघाल तर माझ्या एवढे तुळशी बघा, केवढी मोठी तुळस आहे. इकडे बघा सगळीकडे तुळशीच तुळशी. आणि इकडे बघाल ना, इकडे हा कसला झाड आहे बघा, वळका, हा कसला झाड आहे वळका बघू. तर इकडे हा असा गवारचा झाड आहे, गवार. हे बघा ह्याच्यावरती आले, हे बघा इथं आले, हे बघा हे साईडला गवार, गवारची भाजी गावी अशा लावल्या ना, इथं पण आल्या दोन, ह्या बघा. हा तर चला आता इकडे आलं तर तिथं केळ आहे, तर तिथे आपण केळीची पानं कापून घेऊया.
पानं कुठं आहे?
आणि चला इथून जाऊया. इकडे बघा सगळे काकडीचे झाडं वगैरे आहेत ह्या साईडला अशी, हे बघा. आणि जाते तिथे केळ आहे ना, केळ पण फसवले, ऑफिसला नाही घेऊन जाते सोबत. आता आमच्या
मस्त केळी पण आलीत बघ मम्मी झाडाला.
केळ बघा पसरले, हे बघा
हा मस्त भेटला का?
लय भारी, एक नंबर.
हो.
मस्त अशी दोन पानं काढली
मम्मी हा एक चवळीचा पान तोडला आणि ती दोन केळीची पानं तोडला.
केळीचे पानं. आणि मला ना कोलती लागली. कोलती म्हणजे इथे लागली असं हा झाड आहे ना, हा कोणा कोणाला माहिती आहे सांगा. हा झाड आहे ना हा, ह्याला कोलती बोलतात. हा मला लागला थोडासा असं लय खाज येतं लागल्यानंतर ना. मस्तपैकी असे केळीचे असे तोडून घेतले ते बघा. तर इकडे पाहू शकता म्हणजे ही आमची मिरची आहे. तर हिला बघा किती मिरची आहे बघा, ती मिरची आल्या तिला बघा.
अरे हो, मिरची आल्या आहेत.
अशी गावी आल्यावर भरपूर असं कोकणात काय ना काय असतं. दोन तीन काढून घेते,
म्हणजे काय बाजारात वगैरे जायची गरज नाही.
गरज नाही. फक्त एवढाच कोथिंबीर नसतं जवळपास, बाकी सगळा काय असं पा हा कढीपत्ता पण आहे, तो पण काढायचा.
कढीपत्ता असतो, मिरची असते, टोमॅटो असतो, वांगा असतो.
बस झाली बघ, एवढे चार काढून घेतले मस्त ताजी ताजी मिरची. आणि वरती तिथे कढीपत्ता आहे, तो पण काढायचा आहे.
तो बघा कढीपत्ता पण आहे.
हा इथं पण आहे कढीपत्ता बघा, हे तसं काढून घेते,
म्हणजे कढीपत्ता पण काढून घ्या, आपल्या रेसिपीला कामाला येईल.
तो पण काढून घेते आता. गावी भरपूर काय आल्यावर सगळं म्हणजे काय विकत आणण्याची गरजच नाही.
आणि हा मस्त गावचा नजारा सुद्धा पहा.
तर केळीचं पान आहे ना, अक्का घरात नसते ना, याचा म्हणजे त्याचे दोन भाग करून घेते. केळीच्या पानावर गावी आल्यावर ना जेवायला पण लय मजा येते ना रे.
काय हो,
तर इकडे पाहू शकता आमच्याकडे मच्छीवाल्याला ना तिनं असे मस्त असे ढोमे आणलेले मोठे मोठे आहे बघा. तर मी ते तीन ढोमे घेतलेत, तर त्यांना आपण आता साफ करून घेऊया. आणि साईडचे त्याचे हे पंख असतात ते कापून घेऊया. गावाला आला की कसं आहे, एकदम आमच्या गावी कोकणात ना एकदम मच्छीवाले येतं आणि ताजे ताजे पावणे एकला पावणे बाराला अशी लगेच मच्छी घेऊन येतं. मग माणसं कशी आल्यावर लगेच ताजे ताजे मच्छी घेतात, बनवतात आणि जेवतात. तर आज आज पण तसाच झाला.
आणि
आज एक योगायोग झाला की अतिश आमचा बोललेला की मम्मी मच्छीवाले आले तर बरं होईल, म्हणजे मच्छी आली तर बनवूनच जेवूया. तर मी सकाळी बनवलेला अंडा मसाला, डाळ बनवलेली, पण ती अचानक मच्छीवाले आली, मग काय ती डाळ कोण खात आहे, मग मच्छी बनवूनच जेवले. लय लय भारी, एक नंबर.
डायरेक्ट मच्छी मग बनवून खायची आहोत आपण. जसा श्रावण संपतो तसे सर्व बोटी पण जातात समुद्रामध्ये आणि सर्व ताज्या ताज्या मच्छ्या घेऊन येतात.
ताजे ताजे ना. हा
आमच्याकडे मच्छी आहे ना ती केळशीमधून येते जास्त करून ना, कारण केळशी कसं जवळ पडतो, पलीकडेच आहे एक दोन गाव सोडून, मग जवळ पडतं, मग ते सर्व मच्छ्या घेऊन येतात इकडे.
हा केळशीवरून कौलं अशी काढून घ्यायची.
तो मच्छी कापायला पण कोयती वाहत पाहिजे ना एकदम.
हो, हे जरा कसं आम्ही मुंबईला असतो ना, तर ही आमची कोयती काय वाहत नाही आहे, पण ठीक आहे चालेल. पोटात काय असेल तसा साफ करून घ्यायचा, काढून घ्यायचा. कधी कधी ना अंडी असतात पोटामध्ये.
तुला येतं ना प्रॉपर एकदम मच्छी साफ करताना?
हो येतं, कारण गावीच राहिलेले आहे ना, मग मच्छी वगैरे साफ करताना येतं सगळं. मेन हे मच्छी वगैरे साफ करायला काय नाही, मेन साफ करायला काय असतं माहिती आहे काय, माकूल.
म्हणजे मच्छी कापायला घेतली या मांजराची लाईनच लागते दरवेळी.
हजार
तिघी तिघी जण आलात, काय पाहिजे?
या या म्याव.
त्यांना माहिती आहे ना खायला भेटतं.
भेटल भेटल, थांबा कापून होते मग भेटेल तुम्हाला पण.
आपण ह्याला अशी चिरी मारून घेऊया. मस्त अशी चिरी मारून झाला, इकडून पण अशी मारून घेते. चिरी मारून घेतले दोन्ही बाजूने आणि ह्यांना आता मी स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेते.
हम्म.
हे बघा, मस्त अशी स्वच्छ पाण्याने धुवून सगळी मच्छी घेते.
पळाल्या.
तू घाबरे बाबू. आणि यात चूल पेटवून घेऊया.
मच्छी झाली कापून आणि आता
चला आता आपण मॅरिनेशनची तयारी करूया. तर आपलं लाल तिखट, हळद आणि गरम मसाला आणि चवीनुसार मीठ हा सर्व मिक्स करून घेऊया.
आणि इकडे कोकमचा पाणी सुद्धा तयार करून ठेवला आहे ना.
हो, इथे कोकम मी आधीच असं वाटेमध्ये भिजत ठेवलेलं आहे. कलर बघा किती लय भारी आलाय बघा, मस्त असा. थोडं थोडंसं पाणी टाकून घेऊया.
आणि मस्त आंबटपणा येतो ना, लिंबापेक्षा पण भारी आंबटपणा येतो.
हो, मस्त एक नंबर, लय भारी, एक नंबर असा
म्हणजे कोकम जर कालवणामध्ये टाकलीस तर मच्छीचा एक नंबर.
मस्त, एक नंबर. आंबट आंबट कालवण, आंबट तिखट लय भारी लागतं.
चूल पण इथे पेटवून घेतलेली आहे मस्तपैकी.
मसाला मस्तपैकी मिक्स झालेला आहे. आता आपले हे ढोमे आहेत ना, ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर त्यांना आपण हा मसाला आता असा व्यवस्थित लावून घेऊया. चिरी पडला ना पूर्ण असं लावून घ्यायचा. ढोमे बघाल ना मस्त एक नंबर लागतात असे बनवले तर.
हे मस्त ताजे ताजे आलेत केळशीमधून डायरेक्ट
आणि केळशीमधून आले ते आमच्याकडे मच्छीवाले घेऊन येताना लगेच. तसे आम्ही म्हणलं चला ही आज रेसिपी बनवूया, आपण घरी बनवतो. तर म्हणलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर चला मस्त असा एक नंबर वाटतंय बघा, छान कलर दिसतो. असं केळीचं पान घेतलेलं आहे तर त्याचे असे तुकडे करून घेऊया. केळीचंच आहे तर त्याचा आपण असा दोर काढून घेऊया बांधण्यासाठी.
बांधायला ना मोठले.
आता पान आहे ना थोडासा केळीचा असा पोलून घ्यायचा, म्हणजे आपण जेव्हा तो बांधू ना मच्छी आपण त्याच्यामध्ये, तर तो तुटणार नाही, एकदम मऊसूत होईल. पोलून घेतला की पान नाही जड जडतं, पण कसा असं पोलून हा पोळून घेतला ना की एकदम मऊसूत होतं असं.
हा पान जळत नाही, थोडासा पोळून घेतेस.
बघा असं मस्त फाटत नाही, असं मऊसूत.
ओके.
हा, आणि असं ह्याला चुरडली ना आता ह्याला तर तो फाटल.
हम्म.
त्यावरचा पाणी सुकतोय पण ना.
हो, मस्त असं मऊसूत होतं पान.
चल. एक एक कढीपत्ता पण.
एक एक कढीपत्ता टेस्ट छान येईल. आणि आपण मिरची आणली ना ती सुद्धा वरतून ठेवूया.
हे डायरेक्ट अशी टाकशील आतमध्ये.
अशी ठेवूया, तर गुंडाळून घेऊया.
आणि गुंडाळाची पद्धत पण जरा वेगळी असते ना.
असे म्हणजे बाहेर नाही आलं पाहिजे असं. जर पान पातळ झालं ना म्हणजे तो बाहेर येतं असं आहे.
तू कधी असं लहानपणी केलं अगोदर?
हो केलेला, कारण पहिला असं असा बांधून निकाऱ्यावर शेकवायचा, तसा पण खूप छान लागतं.
पण निकळार पान भाजत असेल मग पूर्ण
हो पूर्ण भाजतं. असं गुंडाळून घ्यायचा पानामध्ये व्यवस्थित ठिकाणी असं बांधायचं. आणि ह्याच्यामध्ये ना जवळा पण खूप छान होता, जवळा तो पण असा निकाल्यावरती असा असं पण भाजत ठेवू शकतो आपण असा.
डायरेक्ट.
हा डायरेक्ट.
तर एक तर बांधून झालं असेल लगेच दोन पण बांधून घे.
हा एक बांधून झाला आहे बघा, तर दुसरा पण बांधून घेते पटकन. इकडे आपण तवा ठेवलेला आहे चुलीवरती आणि त्याच्यामध्ये ना असं थोडासाच तेल टाकून घेते, असा थोडासा असं.
ह्याच्यात तू पान शेकवशील.
त्याच्यावरती आपण ही पानं ठेवूया मच्छी बांधलेली.
हे किती टाइम ठेवायचा?
ही जास्त नाही, पाच दहा मिनिटात लगेच होतं, कारण ह्याच्यावर आहे ना ते तव्यावर लगेच होतं शिजून.
झाले काय?
हो आपण पलटी करूया ते.
मस्त असा म्हणजे एक वेगळा सुगंध पण येतोय.
मस्त हे बघा आपले झालेले आहेत, आता मी काढून घेते. मी आधी पहिले तीन पण काढून घेतले. हे बघा
तर आपले तयार झालेत ना एकदम.
मस्त एकदम तयार झाले. तर मंडळी पाहू शकता अशा प्रकारे आपले केळीच्या पानातले ढोमा फ्राय झालेले आहेत आणि खरंच खूप टेस्टी लागतं. तर आता आपण त्यांना ओपन करून बघूया. एवढा सुगंध सुटलाय ना, लय भारी, एवढा असं वाटतं कधी खोलते असं झालंय, मस्त एकदम.
मला सुद्धा इकडे सुगंध येतो त्याचा.
हे बघा, आणि केळीच्या पानात असल्यावर तेल तर बघा आपोआप त्याला सुटतं. मी जरासं तेल टाकलेलं, पण आता बघूया मी खाली ठेवते. चला आता आपण हे केळीच्या पानातले ढोमा फ्राय काढून बघूया. असं पान असं काढून घेऊया पूर्ण. हवा कसला लय भारी वाटतंय, एक नंबर असा. वाव, काय सुगंध येत आहे.
मस्त त्या कढीपत्त्याचा पण फ्लेवर गेला असेल, प्लस त्या केळीच्या पानाचा सुद्धा.
हा कढीपत्ताचा पण फ्लेवर एकदम, आणि पानाचा आणि मिरची. वा बघा कसला भारी, एक नंबर.
बघा मस्त वाफ आली बघा.
आहा हा बघा कसला भारी दिसतंय. हा गरम आहे, हा एक नंबर लाजवाब, लय भारी लागते. काटाला
<laughs> काटा पण आला त्यामध्ये.
केळीच्या पानातल्या ना एवढं असे तुम्ही कधीतरी गावी आलात ना कोकणामध्ये तर नक्कीच असं केळीच्या पानामध्ये आणि मिरची आणि कढीपत्ता टाकून नक्कीच बनवून बघा, खूप टेस्टी लागतं आणि भाकरीवर तर जाम भारी लागेल.
हा, भाकरी म्हणजे ते एक नंबर लागेल.
तर आता मी अतिशला सुद्धा टेस्ट करायला सांगते.
एकदम मस्त लागतं. म्हणजे आपण जो तेलात फ्राय करतो ना त्यामध्ये तर तेल तर अजिबात नाही. हा म्हणजे पण तो पाण्याच्या आत नाही लागला ना बाहेर.
थोडासा टाकलेला आहे म्हणजे फक्त तव्यावरती, हां बाहेर बाहेर
मस्त तेलकट पण नाही आणि मस्त वाफेवर शिजलाय, मस्त लागतो एकदम.
बाय
मच्छी पण पूर्ण आहे बघा, हे बघा
पडलाय बाय, हो ठेव.
मच्छी पण पूर्ण अशी, मच्छी पण मस्त, मांस बघा पूर्ण शिजलंय पूर्ण वाफेवर, एक नंबर लागतो.
जर ही केळीच्या पानातली जर मच्छी फ्राय जर व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. Bye bye.
Bye bye.